सीमेवर होणाऱ्या हालचालीवर सैनिकांची करडी नजर होती.
সাহেব ভুল করছেন, আমার পরিচয় অনেক উপর পর্যন্ত আছে।
काही मतांसाठी लाचार लोकांना या गोष्टीची आधीच खबर होती. थोडक्या मतांसाठी देशाच्या सुरक्षेशी तडजोड केली गेली. लोकशाहीच्या नावावर घुसखोर बांडगुळं पोसली गेली. संपूर्ण देशात S I R लागू केला जातोय. घुसखोरांना स्पष्ट इशारा दिला जातोय. अवैध घुसखोरी आणि हालचाली सहन केल्या जाणार नाही. अंधाऱ्या रात्रीनंतर नवा सूर्य उगवणार होता. सुरक्षित भविष्यासाठी आज बदल अटळ होता. बळकट हातांशिवाय देशाची सुरक्षा अपूर्ण आहे, पण सुरक्षित भविष्यासाठी सर्वांची ओळखही आवश्यक आहे. बळकट लोकशाहीची हीच निशाणी ही नव्या युगाच्या भारताची कहाणी आहे.